Kolhapur शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेत वारंवार बिघाड होतोय. त्यातून नागरिकांना पाणी टंचाई भासते. यावर उपाय म्हणून जुनी शिंगणापूर पाणी योजना अद्ययावत करण्यासाठी चार कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी जिल्हा नियोजन समितीमधून द्यावा अशी मागणी आमदार अमल mahadik यांनी केली आहे. या मागणीचं पत्र आज पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे देण्यात आलं.
काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेत सुरुवातीपासूनच अनेक त्रुटी आहेत. तांत्रिक बिघाड, गळती यामुळे वारंवार शहराचा पाणीपुरवठा खंडित होतोय. अशा परिस्थितीत Kolhapur शहराला पाणीपुरवठा करणारी जुनी शिंगणापूर योजना अद्ययावत करावी अशी मागणी आज आमदार अमल mahadik यांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे केली आहे. जुन्या शिंगणापूर योजनेमध्ये सात पंपांद्वारे पाणी उपसा केला जातो. त्यातील तीन पंप बदलण्यात आले असून सातशे दहा अश्वशक्तीचे दोन पंप बदलण्यासाठी चार कोटी पन्नास लाख रुपये निधीची आवश्यकता आहे. हा निधी जिल्हा नियोजन समितीमधून द्यावा अशी आमदार mahadik यांनी मागणी केली आहे. या मागणीचं पत्र पालकमंत्र्यांकडे देण्यात आलंय. दरम्यान काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेत झालेला बिघाड काढण्याचं काम युद्ध पातळीवर हाती घेण्यात आलं होतं. सोमवारी मध्यरात्री दोन वाजता हे काम पूर्ण झाल्यानंतर आजपासून शहरातील पाणी पुरवठा सुरळीत झालाय.